पाण्याच्या जारमधून गोवा बनावटीच्या दारूची तस्करी करताना राज्य उत्पादन शुल्क मिरज विभागाच्या पथकाने छापा टाकून कारवाई केली आहे. दोन कारवाईत 6,51,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. 1 एप्रिल रोजी मिरज कागवाड रस्त्यावर म्हैसाळ गावाच्या हद्दीत गोवा बनावटीची दारू चारचाकी गाडीतून वाहतूक करताना सापळा लावून पकडण्यात आली. तसेच त्याच दिवशी दुपारी 1 वाजता मिरज जवाहर चौक या ठिकाणी मोकळ्या जागेत पाण्याच्या जारमधून गोवा बनावटीच्या दारूची तस्करी करताना छापा टाकून कारवाई करण्यात आली. यावेळी गोवा बनावटीच्या दारूची वाहतूक करणारा चारचाकी ट्रक MH 10 DT 2647, गाडी नंबर MH 10 AN 9517 आणि मोटरसायकल क्रमांक MH 10 BW 9447 या तीन गाड्यासह गोवा बनावटीची दारू असा एकूण 6,51,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सागर मोहनराव साबळे राहणार बेडग, गणेश संजय शिंदे राहणार सुभाषनगर, मलगोंडा महादगोंडा पाटील राहणार नदीवेस आणि प्रवीण अशोक पाटील राहणार ढवळी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क सांगली अधीक्षक प्रदीप पोटे, उपअधीक्षक ऋषिकेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मिरज विभाग दीपक सुपे, दुय्यम निरीक्षक अजय लोंढे, लक्ष्मण पोवार, जयसिंग खुंटावळे, उदय पुजारी, स्वप्नील आटपाडकर, विनायक खांडेकर, हणमंत निळे, कविता सुपणे, शाईन शेख, स्वप्नील कांबळे यांच्या पथकाने केली आहे.
आज दिनांक 1/4/2025 रोजी माननीय आयुक्त राजेंद्र देशमुख साहेब तसेच माननीय संचालक श्री प्रसाद सुर्वे साहेब यांच्या आदेशावरून माननीय विभागीय उपायुक्त विजय चिंचाळकर साहेब, माननीय अधीक्षक सांगली श्री प्रदीप पोटे साहेब तसेच उपाधीक्षक श्री ऋषिकेश इंगळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज मिरज विभाग सांगली या पथकाने दोन वेगवेगळ्या गोवा दारूच्या कारवाया केलेल्या आहेत. त्यामध्ये पहिल्यांदा एक म्हैसाळ कागवाड रोडला सकाळी साधारण 8 वाजताच्या दरम्यान एक टेम्पो पकडला महिंद्रा कंपनीचा. त्याच्यामध्ये राज्यनिर्मित विविध ब्रँडच्या बॉटल्स मिळून आल्या. त्यामध्ये महिंद्रा कंपनीचा टेम्पो असं सर्व मिळून 3,11,850 रुपयाचा मुद्देमाल हा जप्त केला. तसेच गेले 15 दिवस आम्ही एका केसच्या मागे होतो की आपल्याकडे कुठेतरी गोवा दारू बनावट मिळते आहे आणि ते अशा पाण्याच्या जारमध्ये सप्लाय होत आहे, अशा प्रकारची बातमी आमच्या गुप्त बातमीदाराकडनं आमच्या विभागाला मिळाली होती. त्यानुसार आम्ही त्याच्यावर ते काम करत असताना सदर व्यक्ती हा आज दिनांक 1/4/2025 रोजी हा माल घेऊन जवाहरनगर, जवाहर चौक, देवल कॉम्प्लेक्स, मिरज येथे येणार असल्याची खात्रीलायक बातमी मिळाल्यावरून तिथे सापळा लावला असता त्याच्याजवळून मारुती सुझुकी कंपनीची ए-स्टार ही गाडीची आम्ही तपासणी केली. त्यामध्ये आम्हाला जे आपण पाणी पिण्यासाठी जार वापरतो त्या जारमध्ये साधारण 20 लिटरचे 2 जार आणि 10-10 लिटरचे 2 जार असे 60 लिटर गोवा मद्य त्याने त्यामध्ये भरले असल्याचे आढळून आले. आणि सदरचे मद्य हे आम्ही मद्यासह 3 आरोपी जागीच तिथे पकडले. सदर आरोपींकडे पुढे चौकशी चालू आहे आणि ह्या गुन्ह्याचा तपास जो टेम्पो आहे महिंद्रा कंपनीचा त्याचा तपास अजय लोंढे साहेब करत आहे आणि जो जारची जी केस आहे गोवा दारूची त्याच्यात स्वतः मी पुढे तपास करत आहे.